मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेमतवाडी. आमच्या शाळेचा पट एकशे तीन आहे. शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले जातात. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी विविध स्पर्धा परीक्षेला बसवलं जातं, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं जातं. विद्यार्थ्यांचे क्रीडागुण आणि विविध व्य व्यक्तिमत्व विकासाच्या वेगवेगळे विकास विद्यार्थ्यामध्ये होण्यासाठी आम्ही सर्वतोपरी शिक्षक, माझा स शिक्षक संवर्ग, स स शिक्षक प्र भगिनी आणि आम्ही प्रयत्नशील आहोत.
अ, मी सौ स्वाती अभिजित पाटील, नेमतवाडी अ, सरपंच. अ, प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण अ, इथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. अ, स्वातंत्र्यासाठी अनेक वीरांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन आपल्याला आज मुक्तपणे श्वास घेण्यासाठी अ, हे केले आहे. म्हणजे आपण त्या त्यांच्या बलिदानामुळेच आपण मुक्तपणे अ, वावरत आहोत. अ, गावाबद्दल बोलायचं झालं तर अ, आज मी सरपंच होऊन अडीच वर्ष झालेले आहेत. तर गावासाठी मी अ, भरपूर अ, कामं केलेली आहेत किंवा तसं बघायचं तर ग्रामपंचायतीचा जो प्रगतीचा आलेख आहे तो संपूर्ण गावकऱ्यासमोरच आहे. आजपर्यंत मी अ, दोन कोटी अडीच लाखाची कामं गावात केलेली आहेत. त्याचबरोबर शाळेबद्दल बोलायचं झालं तर अ, शाळेसाठी अ, शाळेच्या दुरुस्तीसाठी आम्ही वरिष्ठांकडे तशी मागणी केली आहे, तसा प्रस्ताव केले आहे. लवकरच ती अ, कार्यवाही अंमलात येईल अशी मी अ, ग्वाही देते. त्याचबरोबर अ, आत्ताच आपण बघितलं, जो कार्यक्रम चालू होता त्यामध्ये थोडं लाईट गेल्यामुळे प्रॉब्लेम आला होता. तर अ, त्याबद्दल मी असं सांगू इच्छिते की अ, आता आम्ही अ, त्याबद्दल अ, सोलरची व्यवस्था अ, करण्याचा आमचा मानस आहे आणि तो प्रयत्न आम्ही लवकरच पूर्ण करू अशी मी सर्वांना ग्वाही देते. आणि त्याचबरोबर अ, शाळेच्या अ, अ, म्हणजे शाळेचा जो पट आता सध्या एकशे तीन पट आहे, तो पट वाढवण्यासाठी मी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, आम्ही सर्वजणच प्रयत्नशील राहू अ, अशी मी अ, सर्वांना म्हणजे गावकऱ्यांना आणि अ, सर्व ग्रामस्थांना ग्वाही देते आणि इथेच मी थांबते. धन्यवाद.
अ, अ, नमस्कार. अ, मी शाळेची अध्यक्षा अ, सौ माधुरी संतोष सोलंकर. तर अ, आमची शा शाळेत आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा स्वातंत्र्य दिवस साजरा केला. अ, या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वप्रथम सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर अ, आमच्या शाळेत खूप असे उपक्रम राबवले जातात, जसे की अ, वक्तृत्व स्पर्धा म्हणा, निबंध कला, चित्रकला स्पर्धा, त्यानंतर बाहेरील स्पर्धा परीक्षा राबवल्या जातात. त्यामध्ये ए टी एस, प्रज्ञाशोध परीक्षा, जसे स्कॉलरशिप आणि नवोदयसारख्या अनेक अ, स्पर्धा राबवल्या जातात. त्यामध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थी झळकतात सुद्धा.
वि विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासासाठी सुद्धा अ, क्रीडा स्पर्धा राबवल्या जातात. बाहेरगावी अ, विद्यार्थी खेळण्यासाठी पाठवले जातात. त्यानंतर वक्तृत्व स्पर्धेसाठी बाहेरगावी विद्यार्थी आमच्या शाळेतून पाठवले जातात. गेल्या वर्षी आमच्या शाळेत अ, पाच शिक्षक होते. त्यानंतर यावर्षी आमच्या शाळेत एक शिक्षक अ, मुख्याध्यापक अ, मुख्याध्यापक सर आले आणि एकूण अ, शिक्षक संख्या सहा झाली. त्यानंतर अजून एक शिक्षक आमच्या शाळेला मिळणार आहे. त्यासाठी आमची शाळा अ, प्रयत्नशील राहील आणि तो शिक्षक आमच्या शाळेला मिळावा असे आम्ही सर्व गावकरी आणि सर्व शाळा व्यवस्थापन स- समिती सदस्य, त्यानंतर ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असे आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करू.